नमस्कार सर्वांना. तर मी आज आहे ना इडलीचं भांडं मागवलं होतं. तर हे असं आलं आहे, महावीर कंपनीचं मागवलं होतं मी. तर खूप छान आहे. मला वाटलं नव्हतं की एवढं चांगलं येईल म्हणून. दोन्ही साईडने त्याला लावायला ते तसलं आहे रबरचं, ते नटमध्ये फिट करायचे आणि लावून घ्यायचे आपल्याला. वरतून ती शिट्टी पण अशी सेपरेट आलेली, ती पण लावून घेतली मी. आणि तीन भांडी आहेत त्याच्यामध्ये. तर खूप छान आहे आणि स्टील पण एकदम जाड आहे. असं मला वाटलेलं पातळ वगैरे येईल, पण छान क्वालिटी आलेली आहे. तर पाचशे रुपयामध्ये फ्लिपकार्टवरून मागवलं होतं मी. इथं आल्यापासून इडलीचं भांडंच नव्हतं, मग म्हटलं आत्ता मागवावं. इशूला आहे ना इडली खायची होती म्हणून म्हटलं भांडंच मागवावं, तर ते मागवले. खूप छान आलं, मला तर खूप आवडलं. तुम्हाला पण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा मला. आणि किंमत बरी आहे का तेही सांगा नक्की मला. पाचशे रुपयामध्ये भेटले मला. तर महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे ना महाशिवरात्रीची पूजा वगैरे करायची आहे मला. तर तेच म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं की मी कशा पद्धतीने करते. तर बेलपत्र तेवढं भेटलेलं आहे मला, फुलं वगैरे नाही तर भेटली. फौजी जातील आता मार्केटला, भेटली तर मग घेऊन येतील. तर चला तर मग पूजेला स्टार्ट करते आता. आणि इथे आहे ना इशू तयार झालेली आहे आणि इकडच्या साईडला हर्षू बसलेला आहे आंघोळ वगैरे करून.
घरात पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो इथल्या महादेवाच्या मंदिरामध्ये, जवळच आहे दोन मिनटाच्या अंतरावर. तर इथं पण सकाळी भरपूर अशी लांब लाईन लागलेली होती. तर खूप वेळ म्हणजे अर्धा पाऊण तास थांबलो. त्याच्यानंतर नंबर आला. तर इथं फौजींनी फुलं वगैरे घेतली. इथं दुसरीकडे काही फुलं वगैरे भेटलीच नाहीत, इथं आम्हाला फुलं भेटली. मग इथं पण वाहिली महादेवावरती वगैरे बेलपत्र ते. आणि त्याच्यानंतर मग थोडीशी नंतर दर्शन झाल्यानंतर मी घरी पण घेऊन गेले. तर खूप जुनं मंदिर आहे हे असं इथं. आणि आतमध्ये इकडं वेगळीच पद्धत आहे, तशी तुम्हाला दाखवते. दिवा वगैरे लावते तिथल्या वडाच्या झाडाला. आणि त्याचबरोबर बेलपत्र ते दूध वगैरे वाहतात महादेवाला, अभिषेक करतात त्यांनी. आणि इथं आम्ही लाईनीमध्ये उभा राहिलेलो आहे. आणि हर्षू पण माझ्या काकाला होता, त्याचं चाललं होतं खेळायचं, बेल वाजवते म्हणजे घंटी वाजवते म्हणत होता देवाच्या तिथली. शिवरात्रीचं हे ताक केलेलं आहे मी, त्यानंतर हे दही आहे आणि इथं आहे साबुदाणा खिचडी. तर आज आता फराळ करतो. फुलं आणलेली आणि देवाला वाहिली होती मी, तर किती छान दिसते बघा आता फुलं वाहिल्यानंतर.
A few moments later.
पाच वाजलेले आहेत आणि हे चिप्स आणि हे फराळाचं साबुदाण्याचं आपलं आणि हे रताळे एवढेशे पन्नास रुपयाचे ऑनलाईन मागवलं होतं मी. तर हे ब्लिंकिट म्हणून जी वेबसाईट आहे ना, ह्याच्यावरून दहा मिनिटात येते. तर एवढं सगळं घेतलं दोनशे रुपयाचं मी. काही तर रताळी तर आज बाजारात आलीच नव्हती उपवासाला म्हटलं तर. त्यानंतर मग संध्याकाळी जेवणासाठी म्हटलं शाबूचे साबुदाणा वडे केले आणि चटणी पण केली शेंगदाण्याची. तर अशा पद्धतीने आम्ही दिल्लीमधली पहिली महाशिवरात्र आमची साजरी केली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कडेलाच बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येईल. कसं वाटला व्हिडिओ तेही नक्की कमेंट करून सांगा मला. या तुम्ही पण फराळ करायला. आता हे ताट ईशूला आणि हर्षूला देते आणि राहिलेले बाकीचे पण वडे जे आहेत ते तळून घेते आणि फौजी आल्यानंतर फौजींना पण देते तर गरम गरम खायला. चला तर मग या व्हिडिओचं इथे सेंड करते. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.